वस्ताद मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, पण आयोजकांनी असा निर्णय घेतलेला आहे, सर्व वस्तादांच्या हस्ते आजच्या या कार्यक्रमाचा दैनिक लोकमत आणि ते पदाधिकारी व सर्व वस्तादांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा होणार आहे. वस्तादांनी नोंद घ्या. आणि आजच्या या कुस्ती स्पर्धेचा देखना उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न व्हायला लागला सर्व मान्यवरांच्या हस्ते. शरण शरण हनुमंता तुझं आलो रामदूता, काय भक्ती त्याच्या वाटा मज दावा व्यासुभटा. शूर आणि धीर तू स्वामीची तू सादर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमरा. घे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. या उक्तीप्रमाणे आजच्या या कराड तालुक्याची भूमी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा तालुका, ऑलिम्पिकचं पहिलं पदक ज्यांनी देशाला मिळवून दिलं त्या सर्वच खशाबा जाधव यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा तालुका.